मुख्यमंत्री वयोश्री योजना, ज्येष्ठ नागरिकांना मिळणार तीन हजार रुपये. मुख्यमंत्री वयोश्री योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आता पंचायत समितीकडे अर्ज जमा करण्याचं नियोजन करण्यात आलं असून त्यामुळं आता वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांची चांगली सोय होणार आहे. वयोवृद्ध नागरिकांसाठी चष्मे, काठी, वाकर तत्सम आवश्यक त्या वस्तू खरेदी करण्यासाठी एक मदतीचा हात म्हणून पासष्ट वर्षापुढील वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासनाने वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला असून त्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आता पंचायत समिती स्तरावर विहित नमुन्याचा फॉर्म उपलब्ध असून तो तात्काळ परिपूर्ण भरून सादर करावेत असं आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी अमोल जाधव यांनी केलं आहे.
घरातील पासष्ट वर्षावरील जे कोणी सदस्य असतील तर त्यांच्या नावे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे अथवा पंचायत समिती कार्यालयात आपला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज हा जमा करावा. त्या अनुषंगाने त्यांना विविध प्रकारचे मेडिकलचे किट्स साहित्य घेण्यासाठी त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये हे डी बी टीद्वारे जमा करण्यात येतील. तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात येत.
या योजनेची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीनं झाल्यास वयोवृद्ध नागरिकांना या निधीमुळं चांगला आधार मिळणार आहे, हे मात्र खरं. उत्तम फिटिंग आणि दर्जेदार शिलाईसाठी एकच नाव मोहम्मद मकानदार यांचे एम डी टेलर्स. आमच्या येथे पॅन्ट शर्ट, विजार शर्ट, नेहरू शर्ट, पायजम्यासह इतर ड्रेस वेळेत योग्य मापात दर्जेदार शिलाई करून मिळेल. टेलरिंग व्यवसायातील अनुभवसंपन्न तज्ज्ञ कारागिरांच्या कलाकौशल्यातून आकारास येणार आपला रुबाबदार पोशाख. आमचा पत्ता श्री मोहम्मद मकानदार यांचे एम डी टेलर्स, कुंभार बिल्डिंग, गॅरेजच्या वर, पहिला मजला, देवी मंदिराच्या बाजूला, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस चौपन्न पासष्ट बासष्ट. अनुभव हीच खात्री. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.